नमस्कार, मी Super Subodh आपलं स्वागत करतो Super Subodh चॅनलवरती. आणि सुंदर व्हिडिओ पाहत राहण्यासाठी Super Subodh channel subscribe करून बेल आयकॉनद्वारे प्रेस करून ठेवा, ज्यामुळे तुम्हाला ते सुंदर व्हिडिओ लगेचच पाहता येतील. कोकणात गेल्या 2 आठवड्यापासून खूप जोरदार पाऊस पडतोय, त्यामुळे सर्वत्र पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि आमच्या गावामधून जी नदी वाहते, जिचं नाव आहे मुचकुंदी नदी, तिला देखील पूर आलेला आहे. आणि तिथे एकंदर काय परिस्थिती निर्माण झाली ती मी आत्ताच पाहून आलो आहे आणि आत्ता आपण देखील ती परिस्थिती एकंदर कशी आली ती पाहूया. राजापूर तालुक्याच्या आणि लांजा तालुक्याच्या सीमेवरती, म्हणजे जिथे की आपली मुचकुंदी नदी वाहते, त्या ठिकाणी मी आत्ता आलो आहे. इथे आपला हा ब्रिज आहे मुचकुंदी नदीच्या वरचा आणि तुम्ही नदी पाहू शकता की गेले 5-6 दिवस आपण जो पाऊस पडतोय ना, मुसळधार पाऊस, त्यामुळे हे तुडुंब भरून अशी नदी वाहते. संपूर्ण पाणी असं इथलं हे खदूळ झालं आहे. आणि खरंच गेले 4-5 दिवसांपासून कोकणात अतिवृष्टीच झाली आहे, त्यामुळे सर्वत्रच पाऊस खूप आहे आणि सर्व ठिकाणी पाणी, काही ठिकाणी पाणी तुंबलं आहे, काही ठिकाणी पाणी संपूर्णपणे भरलेलं होतं. राजापूरची बाजारपेठ देखील पूर्णपणे भरून गेली होती. आपण आता पाणी थोडं कमी झाल्यामुळे पाऊस थोडा कमी होत चालला आहे, तरी सांगू शकत नाही येणाऱ्या दिवसात परत अतिवृष्टी होऊ शकते. पण तुम्ही ते पाहू शकता की पाणी संपूर्णपणे इथे असं हे तुडुंब भरून अशी नदी वाहते, जोराने वाहते नदी ही. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की पाणी संपूर्णपणे ना असं संत गतीने वाहते, म्हणजे ज्या अर्थी संत गतीने वाहत आहे त्या अर्थी ह्या ठिकाणी खूप खोल पाणी असेल. त्यामुळे जर पाण्याला खळखळाट जास्त असला ना तर त्या ठिकाणी पाण्याची उंची कमी असते, पण ह्या ठिकाणी पाणी संत आहे, त्यामुळे त्या ठिकाणी पाण्याला खोली खूप असेल, म्हणजे पाणी इथं खूप खोल असेल. तर त्याचप्रमाणे ना हा आता मुंबई गोवा हायवेचा नवीन झालेला ब्रिज आहे आणि हा जो मधोमध आहे ना तो हायवेचा जुना ब्रिज आहे. तर हा आपला आहे नवीन मुंबई गोवा हायवेचा नवीन ब्रिज आणि हा आहे जुना ब्रिज. तर उन्हाळ्यामध्ये आम्ही ना या ठिकाणी कपडे धुवायला यायचो, म्हणजे आजूबाजू सर्वच ग्रामस्थ या ठिकाणी कपडे धुवायला यायचे. पण आत्ता पावसाळ्यामुळे किंवा हे जे आता नवीन बांधकाम झालं त्यामुळे कुणाला तिथे येणं शक्य नाही होत आहे. तर हायवेची ही जी बाजू आहे ना ही मुंबईवरून येणारी आहे, म्हणजे ही लेन मुंबईवरून येणारी आणि अशी इकडे गोव्याच्या दिशेने जाणारी लेन आहे. आणि त्याचप्रमाणे ही पलीकडची आहे ना ती अशी गोव्याकडून येऊन अशी मुंबईकडे येणारी लेन आहे. तर आता आपण त्या बाजूने बघूया की पाणी कसं वाहत आहे ते. इथे अशी छान अशी झाडं लावली आहेत, म्हणजे येणाऱ्या पुढील काळामध्ये ना छान अशी हिरवळ इथं आपल्याला पाहायला मिळेल. म्हणजे आपण जसे की राजापूर तालुक्यामध्ये आपला प्रवेश होईल तेव्हा आपल्याला छान अशी इथे हिरवळ झाडांची पाहणं पाहायला मिळेल. आणि आता मी या ब्रिजच्या दुसऱ्या बाजूला आलो आहे, जिथे की नदी पुढे वाहत जाते आणि त्या ठिकाणाहून आपण पाहूया की आता पाणी कसं दिसतंय ते. तुम्ही ते पाहू शकता की नदीच्या पाण्याला किती वेग आहे तो. म्हणजे गेल्या आठवड्याभर जो कोकणात मुसळधार पाऊस पडतोय आणि त्यामुळे जी सर्वत्र पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे ना, त्यामुळे मुचकुंदी नदीला देखील किती जोराचा वेग पाण्याने पकडला आहे हे तुम्ही पाहू शकता.
हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. त्याचप्रमाणे Super Subodh चॅनलची इतर देखील व्हिडिओ पहा. ते जर आवडले असतील तर त्या व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. त्याचप्रमाणे मला फेसबुक आणि इंस्टाग्रामवरती देखील फॉलो व लाईक करा. आणि आत्ता आपली भेट पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. घे बाय माझे तेवढा पाणीचा.